नमस्कार मित्रांनो, Batamichi Story खरी आणि भारी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. पेटीएम हे नाव माहीत नाही अशी व्यक्ती सापडणार नाही. आपल्या हातातल्या मोबाईलमधून एका क्षणात कोणत्याही खरेदीचं किंवा सेवेचं बिल देणं असो की एखाद्याच्या खात्यात थेट पैसे पाठवणं असो, यासह अनेक गोष्टींसाठी पेटीएमचा वापर आपल्यापैकी अनेकांकडून केला जात असेल. पण आता जरा सावधान! देशातल्या सर्व बँकांचा सुप्रीम बॉस असलेल्या भारतीय रिझर्व्ह बँकेने निर्बंध घातल्यानं पेटीएमचं अस्तित्वच धोक्यात आलंय. गल्लीबोळापर्यंत डिजिटल पेमेंटमध्ये टॉपवर असलेलं पेटीएम निर्बंधांमुळे बंद पडण्याच्या दिशेने सुसाट निघालंय. अर्थात कंपनी अद्यापही आपल्या ग्राहकांना ऑल is well, all is well म्हणत दिलासा देत असले तरी रिझर्व्ह बँकेकडून देण्यात येणारे संकेत पुरेसे बोलके आहेत. आता सरकारनेही पेटीएम कंपनीबाबत विदेशी गुंतवणुकीची चौकशी सुरू केली आहे. काय आहे हे पेटीएमचं प्रकरण? रिझर्व्ह बँकेने कोणते निर्बंध घातलेत? त्यामुळं आपण वापरत असलेलं पेटीएमचं ॲप बंद पडणार आहे का? पेटीएम बंद झाल्यास त्यात आपलं काही नुकसान होणार आहे का? नुकसान होऊ नये म्हणून आपण काय करायचं? आपलं दैनंदिन डिजिटल व्यवहार आणि टोलचे पैसे भरण्यासाठी वापरण्यात येणारं फास्टॅग सुविधेचं काय होणार? महत्त्वाचं म्हणजे अशा प्रकारच्या सर्व व्यवहारांसाठी आपल्याकडं काही पर्याय आहेत का? ते पर्याय कोणते आहेत? अशा सर्व प्रश्नांची थोडक्यात पण अभ्यासपूर्ण आणि वस्तुस्थितीवर आधारित उत्तरं आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. असेच अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पेटीएम करो म्हणत 6 कोटीच्या वर ग्राहक संख्या मिळवणाऱ्या पेटीएमबाबत निर्माण झालेल्या प्रश्नांची उत्तरं अगदी सोप्या भाषेत आपण समजावून घेऊ. पण त्यासाठी थोडक्यात पार्श्वभूमीही माहीत असायला हवी. पेटीएमसारख्या ॲपच्या माध्यमातून पैसे पाठवणे किंवा बिलं भरण्याबाबत आपण सध्या वापरत असलेली सुविधा पेटीएमची पेमेंट बँक देते. ही संकल्पना भारतात 2016मध्ये अस्तित्वात आली. आपल्या नेहमीच्या बँकेपेक्षा या बँकेचं स्वरूप काहीसं वेगळं असतं. पेटीएम बँकांना एका ग्राहकाकडून केवळ 2 लाखांपर्यंतच फिक्स डिपॉझिट घेता येतं. या बँका कर्ज देत नाहीत आणि त्यांना क्रेडिट कार्डही देता येत नाही. अशाच प्रकारची पेटीएमची पेमेंट बँक आहे. आपण मोबाईलमध्ये वापरतो ते याच फेमस ब्रँडचं पेटीएम नावाचं ऑनलाईन पेमेंट सुविधा देणारं ॲप आहे. आता रिझर्व्ह बँकेची कारवाईही समजून घेऊ. रिझर्व्ह बँकेनं पेटीएम ॲपचा करता करविता असलेल्या पेटीएम पेमेंट बँकेवरच निर्बंध घातले आहेत.
त्यानुसार ही बँक यापुढं कोणतंही फिक्स डिपॉझिट स्वीकारू शकणार नाही. बँकेच्या ग्राहकांना टॉपअप पेमेंट करता येणार नाही. आणखी महत्त्वाचं म्हणजे रस्त्याचा टोल देण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या फास्टॅग किंवा इतर बिलं भरण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या डिजिटल वॉलेटमध्येही पैसे जमा करता येणार नाहीत, पण वॉलेटमध्ये जमा असलेले पैसे वापरता येणार आहेत. बँकेकडील डिपॉझिट आपल्याला कधीही काढून घेता येणार आहे. हे निर्बंध 29 फेब्रुवारीनंतर लागू होणार आहेत. रिझर्व्ह बँकेनं घालून दिलेले नियम पेटीएम पेमेंट बँकेने योग्य पद्धतीने पाळले नाहीत. KYC सारख्या महत्त्वाच्या गोष्टीतील भोंगळ कारभार आणि नवे ग्राहक मिळवताना नियम मोडल्याचा ठपका बँकेवर ठेवण्यात आला आहे. वास्तविक पेटीएम या ब्रँडची स्थापना जवळपास 15 वर्षांपूर्वीची आहे. पेटीएम पेमेंट सर्व्हिसेस लिमिटेड असं या कंपनीचं नाव. 2016मध्ये आपल्याकडं नोटबंदी झाली. 85%हून अधिकचं चलन बाजारातून बाद होऊन नव्या नोटा व्यवहारात येणार होत्या. याच काळात ऑनलाईन व्यवहारांच्या पेटीएमला सोन्याचे दिवस आले. 2016मध्येच नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियानं UPI म्हणजेच युनिफाईड पेमेंट इंटरफेस लॉन्च केलं. बँकांना ॲपच्या माध्यमातून एकमेकांशी जोडून क्षणार्धात पैसे ट्रान्सफर करणाऱ्या UPI सिस्टीममुळेच मोबाईलमधील सर्व पेमेंट ॲप चालतात. त्याचा पेटीएमने पुरेपूर लाभ घेत पेमेंट बँकेची स्थापना केली आणि कौशल्यानं ग्राहकांची वाढ केली. एका सर्वसामान्य कुटुंबातील शिक्षक दाम्पत्याचा मुलगा विजय शेखर शर्मा यांनी पेटीएमचं साम्राज्य उभं केलं. त्यांची उद्योगातील प्रगती डोळे दिपवणारीच होती. 2015मध्ये 336 कोटीवर असलेलं पेटीएम बँकेचं उत्पन्न 2017मध्ये थेट 828 कोटींवर पोहोचलं. फोटोकॉपी काढणाऱ्या सर्वात लोकप्रिय मशीनच्या कंपनीचं नाव झेरॉक्स होतं, पण आजही आपण फोटोकॉपीलाच झेरॉक्स म्हणतो. तसंच ऑनलाईन पेमेंट म्हणजे पेटीएम असं काहीसं नाव पेटीएमने काही काळ निश्चितच कमावलं, हे मान्य करावं लागेल. म्हणूनच प्ले स्टोअरमधून आजवर पेटीएमचं ॲप तब्बल 50 कोटीहून अधिक वेळा डाउनलोड झालंय. अशाच बँकेवर केवळ मनात आलं म्हणून रिझर्व्ह बँकेने कारवाई केली नाही. वेळोवेळी समज देऊनही नियमात त्रुटी ठेवल्यानेच पेटीएमवर ही वेळ आली आहे. निर्बंधामुळे रिझर्व्ह बँकेनं पेटीएम पेमेंट बँकेचं नाक तोंड घट्ट आवळले. त्यातून सुटण्याची खटपट बँक सातत्याने करते आहे, पण रिझर्व्ह बँक ठाम आहे. त्यातच आता सरकारनेही पेटीएम पेमेंट सर्व्हिसेस या कंपनीत चीनी गुंतवणुकीची चौकशी सुरू केली आहे. पेटीएम ॲपच्या वॉलेटमध्ये नव्यानं पैसे टाकता येणार नसले तरी ॲपच्या सुविधा सुरू राहतील असं कंपनीकडून सांगितलं जात आहे. नियमांची पूर्तता करणे आणि ग्राहक सेवा सुरळीत ठेवण्याला प्राधान्य असल्याचं पेटीएमकडून सांगितलं जात आहे. पेटीएमवर 2022मध्येही अशी कारवाई झाली होती, पण यंदाची कारवाई खरोखरच कठोर आहे.
पेटीएम बंदच्या दिशेने झपाट्याने जात असल्याचं सध्याचं चित्र आहे. पण त्याचा थेट आपल्याशी संबंध आहे का? पेटीएम बंद झाल्यास त्याचे ॲप वापरणाऱ्यांनी नेमकं करायचं काय, हेही आपण आत्ता पाहूयात. पेटीएम पेमेंट बँकेकडील सर्व प्रकारचा पैसा ग्राहकांना निर्बंधानंतरही काढता येणार आहे, वापरताही येणार आहे. त्यामुळं त्याबाबत चिंता करायची नाही. पण ॲपच्या माध्यमातून मिळणाऱ्या सुविधांचं काय, हे आपण पाहूयात. कोणत्याही खरेदीसाठी खिशात पैसे न ठेवता पेटीएम वापरणाऱ्यांनी हे ॲपच बंद झाल्यावरही काळजी करायचं कारण नाही. मी इथं कोणाची जाहिरात करणार नाही, पण गुगल पे किंवा फोनपे सारखी अनेक अशीच ॲप्स पर्याय म्हणून उपलब्ध आहेत. UPI सिस्टीमवर आपल्या रेग्युलर बँकांनीही अशीच ॲप्स सुरू केली आहेत. बँकेचं नाव आणि त्यापुढं UPI type करून प्ले स्टोअरवर सर्च केल्यास ही ॲप्स आपल्याला सापडतील. प्रत्येकाच्या नियमानुसार आणि सुविधांप्रमाणे कोणालाही ही ॲप वापरता येतील. त्यामुळं पेटीएमच्या राहण्यानं किंवा जाण्यानं आपल्याला फार चिंता करण्याची निश्चित गरज नाही. मित्रांनो, अशाच वेगवेगळ्या बातमीची नवी अभ्यासपूर्ण स्टोरी घेऊन आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.